सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आज आहे घटस्थापनेचा तिसरा दिवस आणि आपण आज करणारे उपवासासाठी वरीचा डोसा. त्यासाठी मी अडीचशे ग्रॅम वरी घेतले आणि शंभर ग्रॅम शाबू घेतले. ह्या पातेल्यामध्ये घालून आपण हे दोन्ही पण धुवून घेणार आहोत दोन ते तीन वेळा. तुम्ही वेगळं वेगळं करून धुवून भिजत घातले तर चालतं. ही आहे माझी आधीमध्ये मुलगी करत आहे लुडबुड संघटना आणि ती काय ऐकतच नव्हती. आणि हे आपण पहिल्यांदा धुवून घेऊया दोन तीन वेळा. बघा तर हे धुवून घेतले आणि ह्यामध्ये पाणी घालून घेतले. हे पाणी असंच ठेवायचं आहे, रात्रभर भिजत घालायचं हे. बघा तर हे पाच ते सात तास आपण भिजत घातलं तरी सुद्धा चालतं. हे भिजले हे चांगलं, शाबू पण किती छान भिजलं आहे बघा. आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये चांगलं बारीक करून घ्यायचं आणि बारीक केल्यानंतर ह्यामध्ये थोडंसं दही घालायचं. लिंबू खात असाल तर लिंबू पण घालू शकता तुम्ही. आणि हलवून घ्यायचं चांगलं आणि थोडंसं हे पीठ भिजवण्यासाठी बाजूला ठेवायचं. पंधरा ते वीस मिनटं तरी भिजलं तरी सुद्धा चालतं हे. आणि हे भिजतंय तर आपण इथं खोबऱ्याची चटणी करून घेऊया. ह्या आंबोळीबरोबर आपण खोबऱ्याची चटणी करणार आहे खाण्यासाठी. इथं दही, मिरची, खोबरं आणि हे मीठ पण घेतले मी. हे आधी चांगलं मिक्सरला बारीक करून घेऊया. बघा तर एकदम बारीक मिक्सरला करून घेतले. तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून पातळ करू शकता चटणी. मी घट्टे केले. आता आपण आंबोळी करणार आहोत म्हणजे डोसा करणार आहोत. त्यामध्ये घातले मीठ आणि हे मीठ हलवून घेऊया. बघा तर इथं तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. ह्याला तेल लावून घेऊया. तेल किंवा तूपसुद्धा चालतं. आणि आज आहे कलर राखाडी, तिसरा दिवस आहे आज नवरात्रीचा. आणि क राखाडी कलर हा शांततेचं, संयम व धैर्याचं प्रतीक आहे. आणि आज देवी चंद्रघटीची पूजा केली जाते ह्या दिवशी, म्हणून हा तिसरा दिवस ओळखला जातो. आणि इथं बघा आपण आप डोसा करायला टाकूया. डोसा करताना कधी पण तवा गार करायचा, म्हणजे पाण्याचा कापडा पाण्याच्या कापडानं किंवा पाण्याखाली धरायचा तवा हा, किंवा ओल्या कापडानं पुसलं तरीसुद्धा चालतो. बघा डोसा घालून घेतलाय, पण एक ट्रिक लक्षात ठेवा, डोसा करताना थोडंसं सोडा हा डोसाच्या पिठामध्ये घालायचा, म्हणजे डोसा चांगला स्पंजी होतो किंवा कुसकुशीत होतो. बघा तर ह्यावरनं तूप सोडूया. इथं डोसा भाजत आहे तोवर आपण इथं ताट करून घेऊया. हे बघा ह्यामध्ये चटणी, खोबऱ्याची चटणी घालून घेऊया वाटीमध्ये बारीक केलेली. भाई डोसा तुम्ही असंच खाऊ शकता किंवा मी पलटी करून घेते, दोन्ही बाजून भाजून घेते. अगदी कुरकुरीत खुसखुशीत डोसा झालता. बघा डोसा तयार झालाय, पहिला डोसा तयार झालाय. हा डोसा आपण ताटात काढून घेऊया. डोस्याचं ताट तयार. मी असेच सर्व डोसे तयार करणार आहोत. पीठ थोडंसं घटसर ठेवायचं, पाणी जास्त पातळ करायचं नाही, म्हणजे घोट डोसा चांगला होतो. आणि ट्रिक लक्षात ठेवा, डोसा करताना थोडासा सोडा वापरा, म्हणजे डोसा खुसखुशीत होतो. मी दुसरा डोसा करून दाखवते तुम्हाला किती होतं बघा, पसरतो किती छान होतो बघा. अगदी तांदळाचा किंवा रव्याचा होतो तसाच डोसा झालाय तयार. आणि स्पंज पण किती छान आलेत बघा.
वरती अगदी किती छान झालं आहे बघा, कुरकुरीत खुसखुशीत. काढून घेऊया. दोन्ही पण डोसे तयार झालेत. मी सर्व डोसे अशाच पद्धतीने करणार आहे आणि असंच माझं चॅनल पाहत राहा. धन्यवाद. सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा.